नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तुम्ही देखील 11 गुरुवारचे व्रत करत असाल किंवा 11, 9, 21 असे जर तुम्ही व्रत करत असाल, स्वामी चरित्र सारामृत म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांचे 11 गुरुवार करत असाल तर तुम्हाला काही नियम अटी आहेत तर ते पाळावे लागणार आहेत. एक असा नियम आहे की तुम्हाला तो पाळावाच लागणार आहे, तर तुमची इच्छापूर्ती होण्यासाठी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मदत होईल. तर बघा, गुरुवार हा कधी चालू करायचा? बघा, गुरुवार म्हणजे स्वामी महाराजांची सेवा ही मनात आली आणि सेवा सुरू केली अशीच आहे, पण तरी सुद्धा आपल्याला स्वामी महाराजांच्या 11 गुरुवारचे व्रत हे कधीपासून चालू करायचे आहेत तर तेच मी सांगणार आहे. किंवा उद्यापन जर उद्यापनाला अमावस्या किंवा एकादशी आली तर ह्या टायमिंगला काय करायचं, तर त्या संदर्भात आज मी तुमच्या बरोबर म्हणजे बोलणार आहे, सांगणार आहे माहिती. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, जर तुमचे देखील हे 11 गुरुवारचे व्रत चालू असतील आणि बघा ह्यामध्ये जर तुमचं उद्यापन आलं, बघा सुरुवात कधी करायची तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता, पण जर या दरम्यान जर तुम्ही अमावस्या आली आणि जर तुम्हाला म्हणजे नाही का हे करायचं आहे 11 गुरुवारच्या सेवेला खरं तर व्रताला सुरुवात करायची आहे आणि त्याच टायमिंगमध्ये जर अमावस्या येत असेल तर तुम्हाला त्या गुरुवारपासून सेवा करता येणार नाही, कारण अमावस्येच्या दिवशी कोणत्याही सेवेला सुरुवात करू नये किंवा ती सेवा आपल्या त्या सेवेचं म्हणजे त्या उद्यापन देखील अमावस्येला करू नये असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे कारण कसं असतं ना, अमावस्या म्हणजे अमावस्या ही देखील चांगलीच आहे. जरी तुमचं म्हणजे 11 गुरुवारचे व्रत चालू असतील आधीमध्ये म्हणजे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अशा कोणत्याही गुरुवारी जरी अमावस्या आली तरी सुद्धा चालू शकतं. पण जर तुम्ही सुरुवात आणि जर त्याचा शेवट जर अमावस्याला करत असाल तर ते खरं तर चांगलं नसतंच. त्याच्यामुळे तेच सांगणं आहे की बऱ्याच ताईंना अजून सुद्धा माहिती नसेल की सुरुवात कधी करायची आणि उद्यापन कधी करायचं. बघा, एखादा गुरुवार एक्स्ट्रा झाला तर काहीच फरक पडत नाही. आणि बघा, ज्यांना खरंच उपवास करणं, उपवास धरणं शक्य नसेल तर त्यांनी खरं तर म्हणजे बघा एखाद्या ताईंना किंवा दादांना 11 गुरुवारचे व्रत करायचे असतील स्वामी चरित्र सारामृत हे सेवा करून, तर तुम्ही खरं तर म्हणजे नाही का एखाद्याला बीपी शुगर असा त्रास असतो किंवा एखादी व्यक्तीच्या प्रकृतीला ते खरं तर उपवास झेपत नसतील तरी सुद्धा तुम्ही जरी सेवा केली, बघा महाराजांना फक्त हेच माहिती असतं की तुम्ही किती आतर्क्यतेने मला हाक मारताय किंवा किती मनापासून सेवा करताय, हे फक्त महाराज आपले बघत असतात आणि त्याच पद्धतीने आपल्याला फळ देत असतात. फक्त उपवास धरावा असं काहीच नाही. ज्यांच्या खरंच प्रकृतीला ते उपवास सहन होत नसेल तर तुम्ही उपवास नाही धरला तरी सुद्धा चालू शकतं. फक्त एवढंच सेवेला खूप सारं महत्व आहे.
ती सेवा तुम्ही करत म्हणजे नाही का 12 ते 12:30 या दरम्यान करू नका. बाकी वन टाइम एकाच बैठकीत तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचू शकता. आधीच्या देखील व्हिडिओमध्ये सांगत आहे. बघा, एका ताईंचा खरं तर मला कमेंट आलेली होती की एकच शब्द तुम्ही काही काही वेळेस वारंवार सांगता, तर खूप सारे सबस्क्रायबर असे आहेत की ते नवीन जॉईन होत आहेत किंवा त्यांना खरंच माहिती नाहीये, त्याच्यामुळे काही गोष्टी सांगाव्या लागतात. जर आणि एक सांगणं आहे, जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर वारंवार एखादी गोष्ट मी बोलत असेल, सांगत असेल, तर तुम्हाला ते आवडत नसेल तर माझा व्हिडिओ नाही बघितला तरी सुद्धा चालू शकतो. तुम्ही बाकीचे खूप सारे चॅनेल असे आहेत की नाही का माहिती देतात किंवा व्हिडिओ असे बनवतात, तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघू शकता, मला काही फरक पडत नाही. फक्त एवढंच सांगणं आहे की खूप सारे सबस्क्रायबर नवीन आहेत, खूप सारे ताई नवीन आहेत, दादा नवीन आहेत की त्यांना स्वामी सेवेबद्दल खरंच माहिती नाहीये किंवा बाकीच्या सेवेबद्दल सुद्धा माहिती नाहीये. माझा फक्त एकच फोकस आहे की मी जे सेवा करते किंवा स्वामी सेवेमुळे माझ्या आयुष्यात किती चांगले बदल झालेले आहेत, तर तेच मला तुमच्यावर शेअर करायचे आहेत. फक्त एकच माझं ध्येय आहे की ह्या मी ज्या काही सेवा सांगते ना, तर त्याचं एखादी व्यक्ती खरंच गरजू असेल ना, तर जे खरंच संकटात आहेत ना, तर त्यांना म्हणजे स्वामी सेवेने तसा मार्ग भेटावा, ते देखील ह्या संकटातून बाहेर पडावं, एवढाच फक्त माझा उद्देश आहे आणि त्याच पद्धतीनं मी काम करत आहे. जर तुम्हाला माझं एखादा शब्द वारंवार बोलला जात असेल, सांगणं असं वाटत असेल एखाद्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप करू शकता, बघू नका, एवढं सांगणं आहे मला. आणि हे बघा, 11 गुरुवारचं व्रताचं आपलं खरं तर बोलणं चाललं होतं. खरं तर सांगायचा उद्देश हाच की म्हणजे नाही का प्रत्येकाचं एखाद्याला नाही आवडत आपलं तर तुम्ही नका हे करू, एवढं सांगणं होतं माझं. बाकी काहीच माझं हे नाहीये, मला वाईट देखील वाटलं नाही. ज्याची त्याची इच्छा असते, ज्याचा त्याचा दृष्टिकोन असतो तसं तो माणूस वागत बोलत असतो खरं तर. आणि एक सांगायचं आहे की बघा, 11 गुरुवारचे व्रत जर तुमचे अमावस्येच्या दिवशी 11वा गुरुवार म्हणजे उद्यापन येत असेल ना, तर खरं तर अमावस्येला तुम्ही नका करू, त्याच्या पुढल्या गुरुवारी करा उद्यापन, हेच सांगणं आहे. कारण तुम्ही जर अमावस्येच्या दिवशी उद्यापन किंवा सुरुवात करत असाल तर ते खरंच म्हणजे नाही का त्या दिवशी करू नये. कोणत्याही गोष्टीची सुरुवात आणि शेवट खरं तर अमावस्येच्या दिवशी करू नये, त्याच्यामुळे हे नियम तुम्ही पाळला पाहिजे. आणि बघा, खरंच असं आहे की नाही का 11 गुरुवारचे व्रत काही काहींना पहिल्या गुरुवारी, काही काहींना दुसऱ्या गुरुवारी सुद्धा ह्या सेवेचा खरं तर म्हणजे नाही का फरक पडलेला आहे. एखाद्या ताईंनी जर एखादा संकल्प केला आणि त्यांना लगे म्हणजे लगेचच त्या संकल्प केला एखाद्या इच्छेसाठी, तर त्यांना लगेच म्हणजे लगेच त्या सेवेची फलश्रुती होते. म्हणजे नाही का तुम्ही इच्छा बोलली आणि 1-2 गुरुवार झाले की लगेच त्यांची इच्छा खरं तर पूर्ण झालेली, एवढी प्रभावशाली ही सेवा आहे. वारंवार व्हिडिओ करण्याचं हेच की तुम्ही देखील 11 गुरुवार करा किंवा 9 गुरुवार करा, 21 करा, 51 करा किंवा कोणी कोणी 108 देखील करू शकतं. पण एवढंच की तुम्ही शुद्ध अंतःकरणातून तुम्ही हे नाही का हे करा, सेवा करा. बघा, महाराजांना फक्त एकच आपलं माहित असतं, महाराज खूप सारे परीक्षा घेत असतात आपली, पण महाराजांना फक्त एकच वाटत असतं की ते सुख देण्यासाठी तुम्ही किती पात्र आहात हे महाराज खरं तर बघत असतात. त्याच्यामुळे नक्की म्हणजे नक्की हे व्रत करण्याचा प्रयत्न करा. आणि खरंच एखादी व्यक्तीचं संकटात आहे ना, तर त्यांना हे व्रत करण्यासाठी सांगा. बघा, ते देखील त्या संकटातून बाहेर निघतील. 100% प्रभावी ही सेवा आहे. आणि बघा, जरी एकादशी दिवशी जरी उद्यापन येत असेल ना, तरी सुद्धा हे करू नका. बघा, काही काहींचं एकादश पण असते आणि गुरुवार सुद्धा आलेला आहे या दिवशी, तरी सुद्धा तुम्हाला दोन्हीपैकी एकच उपवास म्हणजे व्रत करता येणार आहे. तुमचे जर संकल्पित 11 गुरुवार असतील तर तुम्ही म्हणजे एकादश तुम्हाला धरता येणार नाही, 11 गुरुवारचेच व्रताचा तो दिवस तुम्हाला धरता येणार आहे, हे देखील सांगणं आहे. किंवा एकादशी दिवशी बघा, गुरुवारी एकादशी आली आणि त्याच दिवशी तुमचं जर उद्यापन असेल तरी सुद्धा एकादशीच्या दिवशी तुम्हाला उद्यापन करता येत नाही किंवा अमावस्येला देखील उद्यापन करता येत नाही. हेच तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून साठी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे खरं तर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.